Amazing!
तर आता तुम्ही म्हणणार की आता काय हे नवीन आणलं, आता उन्हाळा लागला आहे तर हे जे वुलन म्हणजे पांघरून आहे तर ते ठेवून द्यायचे आहे आणि त्याला खूप जागा लागते. तर त्यासाठी मी तुम्हाला एक छानशी ट्रिक सांगणार आहे की जे आपलं एकदम कमी जागेमध्ये बसेल. तर चला दाखवते. ब्लँकेट आधी स्वच्छ धुवून मस्त कम्फर्टमध्ये टाकलं होतं आणि कडकडीत उन्हामध्ये सुकून घेतलेलं आहे. आणि आपल्याला हे पहिलं जे ब्लँकेट आहे ते सिंगल बेडचं ब्लँकेट आहे, म्हणजे एका व्यक्तीला पुरू शकतं एवढं आहे. तर ते बघा असं समान घडी करून घ्यायची आपल्याला आणि दुसऱ्या साईडने फोल्ड करून घ्यायचं आणि रोल करत बघा असं ते दुसऱ्या खोप्यामध्ये घालायचं. म्हणजे बघा अगदी गोल अशी घडी होते. आणि आम्ही लहान होते ना तेव्हा स्कूलमध्ये हातरुमाल असतो ना, त्या हातरुमालाचा आम्ही रिकाम्या वेळामध्ये असा टाइमपास करत बसायचो. तर बघा ब्लँकेटची घडीसुद्धा मी अशीच करते, म्हणजे जागाही कमी लागते आणि पटकन आवरणंही होतं आणि ते जसंचं तसं राहतं, म्हणजे त्याच्यामध्ये धूळही जात नाही आणि खराबही होत नाही. तर अशा प्रकारे ब्लँकेटची आपण छोटे छोटे घडी बनवू शकतो. तर हे जे उलनचे ब्लँकेट असतात ते नॉर्मल घडी केली ना की एकदम फुलून बसतात, तर अशी दाबून दुबून छान असे मस्त लोड तयार होतात. तर आवडलं तुम्हाला व्हिडिओ तर लाईक करा आणि पेजला फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बाय.